राम राम, Shobha kale YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. आज आपली रेसिपी नाही आली, वेळ नाही भेटला मला रेसिपी करायला. बघा, मी अजून दुकानातच आहे मैत्रिणींनो. तर तुम्हाला मी ना मसाल्याची थोडीशी माहिती देते, कोणते कोणते मसाले वापरायचे, कसे कसे वापरायचे.
अरे लारी गिलास कुठे त्याच्या
तर आपण बघू शकतो. आता हे बघा, इथं मसाले आहे मैत्रिणींनो. हे बघा, हे हा ना लकीचा मसाला आहे. हा बघा, हे अंडा करी लकीचा मसाला खूप छान मसाला आहे. मटन मसाला आहे, फिश करी मसाला आहे. मैत्रिणींनो, हे मसाले वापरायचे. आता नवीन आले, इतके छान आहे लकीचे मसाले, तर हे वापरायचे मैत्रिणींनो.
गिलास आपला नाही ते तुमची मोठी लय मोठं इथं.
हे बघा, त्याच्यानंतर हे एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला आहे, शाकाहारी माणसासाठी, मांसाहारी माणसासाठी नाही आहे मैत्रिणींनो, शाकाहारी माणसाला आहे हा मसाला, तर ते वापरायचा.
ते आज तिकडे दुकान भेटून बघा अजून. नाही गिलास नाही.
त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते चटपट आंबारी मसाला आहे. चटपट आंबारी मसाला कसं कशा कशाला वापरायचा ते पण सांगते मी तुम्हाला.
आली का?
आली
कधी?
तेव्हा मैत्रीण बघू शकता, हा आंबारीचा मसाला आहे.
हा का?
याला ना काय करायचं आपण, चटपट आंबारी मसाला आहे,
आता एवढं उशिरा?
अजून
हे कसं वापरायचं मी तुम्हाला सांगते. हे बघा, मी मसाला भात खिचडी वगैरे करते ना, तर त्याच्यात आंबारी मसाला टाकत राहते.
काय गाडी का काय बस ना दादी ना वापर
हा थोडासा टाकायचा, इतका छान लागतो हा मसाला. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, खूप चांगला मैत्रिणींनो.
झाली का?
आणि दुसरं मॅगी मसाला पण कशा कशात टाकायचा मी तुम्हाला सांगते.
अगं व्हिडिओ काढला, आता इथे व्हिडिओ काढला नाही ना.
मॅगी मसाला आपण मसाला भात करतो ना, त्याच्यात हा थोडा मसाला टाकायचा, थोडासा मॅगी मसाला टाकायचा आणि थोडासा एव्हरेस्ट मटन मसाला राहतो ते थोडासा टाकायचा.
इथलाच घेतला मसाल्याचा काढून, तर ते बघते टाकायचं आहे ना. काल तर टाकला रात्रीच.
असा मसाला भात करायचा, इतका छान होतो मैत्रिणींनो, तुम्ही करू शकता.
मीच हे केला आणि तिथे एक पोरगं होतं ना, त्याला टाकायला लावला इथं बाहेर आहे त्याला.
आज आपली रेसिपी नाही आली ना, तर मग मसाल्यात तुम्हाला सांगते कशा कशाला मसाले वापरायचे, बघू शकता तुम्ही
डायरेक्टर द्या बरं. डायरेक्टर आहे ना, जायचं.
तर नमस्कार मैत्रिणी भावांनो,
मैत्रिणींनो. हे बघा, हा आहे ना, हे बघा, हा खिचडी मसाला, खानदेशी खानदेशी खिचडी मसाला आहे.
खिचडी मसाला खानदेशी
हे बघा, हे पण वापरू शकता तुम्ही. बघा, हे बघा, हे
एक दोन्ही मायणी कशी नाचे राई,
हा आता काढलाय इथला.
हे पण वापरू शकता तुम्ही.
हे पण वापरू शकता.
खूप मसाले, इतके मसाल्याच्या व्हरायटी आहे, तर तुम्हाला काय सांगू मी, पण हे एवढे मसाले मी वापरलेले म्हणून तुम्हाला मी सांगते मैत्रिणींनो,
ताकाला ताक वापरू शकता. काय सांगू? हा.
थांबाय.
तर तुम्ही हे वापरा, बघू शकता. खूप मसाले, इतके मसाले, पण जेवढे मी वापरले ना तेवढेच तुम्हाला मी सांगते, तर तुम्ही ते वापरून
हो, इकडे ना
हा
बघा.
मावशी,
हा
बोल ना.
इकडे आहो नका बंद करू ना.
बर.
पाहू शकता आपण चोकोपाई कसं वाटतं. जो जो आपल्या दुकानावर येईल ना त्याला एक एक चोकोपाई फ्री देऊ आपण. तुम्ही आमचा ऑफर सांगू, ऑफर सांगा, ऑफर सांगा. जो एक हा डोनट पॅकेट घेईल पूर्ण त्याला आपण एक चोक. तू जाई रे बाबा इकडे व्हिडिओ चाल. हा तुम्ही हे घेऊ शकता, याच्यावर एक फ्री आहे.
बरोबर की नाही? काय नुकसान आहे आपलं?
काहीच नुकसान नाही.
तुम्ही सबस्क्राईब काय बोलतो त्याला?
सबस्क्राईब.
हा, ते करा, हे जे बोलतो ते करा.
करा.
हा, पुढचं तुम्ही काहीच करू नका, फक्त सबस्क्राईब. काय हो, काय करायचं?
सबस्क्राईबर.
हा, मैत्रिणींना पाहू शकता, आपल्याकडे आलंय नवीन वस्तू, आरोग्य काय होय, आरोग्यदायी क्रीम रोल.
आरोग्यदायी Cream roll.
तुम्ही बाहेरचं क्रीम रोल खाता ना, ते लय अपौष्टिक राहतं, लय घाण राहतं. तुम्ही खाशाल नाही, प्रोफेशनल कंपनीमधून येईल, तुम्हाला खाऊ शकता.
गुळाचा आहे.
गुळाचा आहे.
शकता तुम्ही. गुळाचा क्रीम रोल आलेला आहे आपल्या दुकानामध्ये मैत्रिणींनो.
या बघ.
आरोग्यदायी.
खोमने, खोमने आरोग्य, आरोग्यदायी.
खोमने आरोग्यदायी आलेलं आहे.
या बाई, असं राहतं पॅकिंग मध्ये. तुम्ही ते सुट्टा खाता ना, ते चांगलं नसतं, त्यांना खात जाऊ. आजारी पडायचे काम आणि पैसे खर्च व्हायचे काम आहे.
तर हे खाऊ शकता तुम्ही मैत्रिणींनो, गुळाचा.
जाऊ मी? चालेल. राम राम.
त्याला पिशवी नव्हती ना तू टाकायला.
Rupees.